भारताने T20 क्रिकेटमध्ये रचला इतिहास. भारताचा T20 क्रिकेटमध्ये भीम पराक्रम. हा पराक्रम करणारा ठरला जगातील दुसराच संघ. तर आशिया कप 2025च्या 12व्या सामन्यात भारतीय क्रिकेट संघाने ओमानविरुद्ध शेख झायेद क्रिकेट स्टेडियमवर इतिहास रचला आहे. हा सामना भारताचा T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला 250वा सामना ठरलेला आहे. यासह भारताने पाकिस्ताननंतर 250 किंवा त्याहून अधिक T20 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा जगातील दुसरा संघ होण्याचा मान मिळवला आहे. पाकिस्तानने आतापर्यंत 275 T20 सामने खेळले आहेत. ओमान हा भारताचा T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील 19वा प्रतिस्पर्धी संघ ठरला आहे. दोन वेळा T20 विश्वचषक विजेता असलेल्या भारतीय संघाने आतापर्यंत ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यांच्याविरुद्ध सर्वाधिक 32-32 सामने खेळले आहेत, तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 31 सामने खेळले आहेत. विशेष म्हणजे भारत हा एकमेव संघ आहे जिने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ज्या सर्व संघाविरुद्ध सामने खेळले त्या प्रत्येक संघाविरुद्ध 50 टक्क्याहून अधिक विजय मिळवलेले आहेत. तर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाने एशिया कप 2025मध्ये ग्रुप एमधील आपले दोन्ही सामने जिंकले आहेत. आठ वेळा एशिया कप विजेता असलेल्या भारतीय संघाने 10 सप्टेंबर रोजी दुबईत यजमान संयुक्त अरब अमिरातचा पराभव केला. त्यानंतर पाकिस्तानचा पराभव केला आणि आता ओमानचा पराभव केलेला आहे. भारताने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्वात लहान फॉर्मॅटमध्ये 200 सामने पूर्ण केले असून या यशासह ते पाकिस्ताननंतर 250 किंवा त्याहून अधिक सामने खेळणारा जगातील दुसरा संघ ठरला आहे. पाकिस्तान 275 सामन्यासह या यादीत अव्वल स्थानावर आहे. भारताचा हा ऐतिहासिक टप्पा देशातील क्रिकेट चाहत्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे.